नमस्कार दर्शकांनो, गरुड पुराणाच्या आठव्या भागात आपले स्वागत आहे. मृत्यू हे सर्वात मोठे सत्य आहे आणि जन्म आणि मृत्यूला जोडणाऱ्या दुव्याला जीवन म्हणतात. मनुष्याने या जन्मात जे काही पाप केले आहे या सर्वांचे परिणाम केवळ आयुष्यातच नव्हे तर मृत्यूनंतरही भोगावे लागतात. व्यक्तीला त्याच्या पापानुसार शिक्षा ठरवली जाते. हे सर्व देवाने लिहिलेले नियमशास्त्र आहे. माणसाला जे दुःख किंवा शिक्षा भोगावी लागते ती त्याने केलेल्या कुठल्या ना कुठल्या पापाचे फळ असते. आजच्या सादरीकरणात तुम्ही महाभयंकर नरक आणि त्यामध्ये दिल्या जाणाऱ्या यातनांबद्दल जाणून घेणार आहोत. वेद आणि पुराणांशी संबंधित ज्ञान मिळवण्यासाठी ज्ञानसागर मराठी चॅनेलला सबस्क्राईब करा. चला विलंब न करता आपण आजच्या सादरीकरणाला सुरुवात करूया. पक्षीराज गरुड म्हणाला, हे भगवान, कृपया मला त्या नरकाचे स्वरूप आणि रहस्य सांगा ज्यामध्ये पापी आत्म्यांना खूप त्रास सहन करावा लागतो. श्रीहरी म्हणाले, हे खेश, नरकांची संख्या अनेक आहे. सर्व काही तपशीलवार सांगणे शक्य नाही. म्हणूनच हे पक्षीराज, त्या शेकडो नरकांपैकी मी तुला मुख्य सात नरक सांगत आहे. फक्त या सात नरकांच्या शिक्षा ऐकूनच माणसाचे मन भयभीत होते. आता तुम्ही या नरकांची नावे लक्षपूर्वक ऐका. पहिल्या नरकाला रौरव आणि दुसऱ्याला महारौरव नरक म्हणतात. तिसऱ्या नरकाचे नाव आतिशील आणि चौथ्या नरकाचे निकृंतन आहे. पाचवा नरक अपप्रतिष्ठा, सहावा असिपत्रवन आणि सातवा तप्तकुंभ आहे. अशा प्रकारे हे सात मुख्य नरक आहेत. रौरव नरक. रौरव नरक हा इतर सर्व नरकाहून महत्त्वाचा आहे. जो माणूस खोटी साक्ष देतो आणि खोटे बोलतो तो रौरव नरकात जातो. जो माणूस स्वतःच्या स्वार्थासाठी, आपल्या कुटुंबाच्या उदरनिर्वाहासाठी इतर प्राण्यांचा द्वेष करतो आणि विश्वासघात करतो तो रौरव नरकाच्या यातना भोगतो. रौरव नरकाची व्याप्ती दोन हजार योजनांची आहे. येथे खोल खड्डा आहे. जळत्या अंगाराने भरलेला हा खड्डा पृथ्वीसारखा सपाट भूमीसारखा दिसतो. येथील जमीन उष्ण अंगारासारखी आहे. यमदूत पापींना त्या अंगारात टाकतात. त्या धगधगत्या अग्नीने जळणारा पापी इकडे तिकडे धावतो. त्याच्या पायावर फोड येतात जे फुटतात आणि वाहू लागतात. अशा प्रकारे तो हजार योजन मोठा असलेला नरक ओलांडतो तेव्हा त्याच्यासमोर महारौरव नरक येतो. महारौरव नरक.
जो केवळ स्वतःच्या शरीराचे पालनपोषण करतो आणि इतरांच्या दुःखाची पर्वा करत नाही, जे फक्त स्वतःचा आणि स्वतःचाच विचार करतात, जे स्वार्थी आणि विश्वासघातकी लोक आहेत, त्यांना महारौरव नरकाची यातना भोगावी लागते. हा नरक पाच हजार योजनांमध्ये पसरलेला आहे. तेथील जमीन तांब्या रंगाची आहे. त्याच्या खाली आग धगधगत राहते, जी विजेसारखे तेजस्वी आहे. ती पापी लोकांसाठी खूप भीतीदायक असते. यमदूत पापी माणसाचे हातपाय बांधतात आणि त्याला त्यात टाकून देतात. वाटेत कावळा, बगळा, डास, विंचू, लांडगा, घुबड इत्यादी प्राणी असतात आणि ते प्राणी त्या पापी आत्म्याला खाण्यासाठी तयार असतात. त्या जळत्या भूमीने आणि भयंकर प्राण्यांच्या हल्ल्याने तो इतका दुःखी होतो की त्याची बुद्धी भ्रष्ट होते. तो भीतीने किंचाळू लागतो आणि त्या वेदनेने पुन्हा पुन्हा अस्वस्थ होतो. त्याला तिथे कुठेही शांतता मिळत नाही. अशा प्रकारे पापी हजारो वर्षे त्या नरक यातना भोगत घालवतो. नंतर तो अतिशील नरकात जातो. अतिशील नरक हा नरक स्वभावाने अत्यंत थंड आहे. महारौरव नरकाप्रमाणेच त्याचा विस्तारही पाच हजार योजना लांब आहे. तो खोल अंधाराने व्यापलेला आहे. असह्य वेदना देणाऱ्या यमदूतांनी पाप्यांना येथे आणून बांधलेले असते. ते एकमेकांना मिठी मारून तिथली भयंकर थंडी टाळण्याचा प्रयत्न करतात. त्यांचे दातांमधून कापण्याचा कडकड आवाज येत असतो. हे पक्षीराज, तिथल्या थंडीमुळे त्यांचे अंग थरथर कापायला लागते. तिथे त्यांना खूप भूक आणि तहान लागते. याशिवाय त्यांना तेथेही अनेक त्रास सहन करावे लागतात. तेथे अतिशय थंड वारा वाहतो, ज्यामुळे शरीराची हाडे मोडतात. तेथील जीव भुकेने त्रस्त होऊन रक्त व कुजलेली हाडे खातात. अशा प्रकारे त्या अत्यंत थंड नरकात पापी आत्म्यांना अनेक संकटांना सामोरे जावे लागते. या यातना सहन करून तो निकृंतन नरकाकडे जातो. निकृंतन नरक. जे लोक सतत असंख्य पापे करत असतात आणि त्यांचा देवावर विश्वास नसतो, जो नास्तिक असतो, ते या नरकात जातात. तेथे मोठमोठी चाके चालवली जातात, ज्यावर पाप्यांना उभे केले जाते आणि यमदूतांनी त्यांना शरीराच्या मध्यापासून, डोक्यापासून पायापर्यंत कापले जाते आणि पापींवर शस्त्रांनी हल्ला केला जातो. यामुळे पापी व्यक्तीच्या शरीराचे शेकडो भाग तुकडे होऊन पुन्हा एकत्र केले जातात. अशा रीतीने यमदूत पापी लोकांना हजारो वर्षे तेथे तिथेच त्रास सहन करायला लावतात. अपप्रतिष्ठा नरक. जे जीव या नरकात जातात त्यांना असह्य दुःख होते. तिथे पाप करणाऱ्यांसाठी चाके ठेवलेले असतात.
हजारो वर्षे पूर्ण झाल्याशिवाय तो थांबत नाही. जे त्या चाकाला बांधलेले असतात ते पाण्याच्या भांड्याप्रमाणे त्यावर फिरत राहतात. त्यामुळे त्यांना रक्ताच्या उलट्या होत असताना त्यांचे आतडे तोंडातून बाहेर पडतात. तेथे प्राणीमात्रांना होणारे दुःख अत्यंत क्लेशदायक असतात. असिपत्रवन नरक. हा नरक एक हजार योजनेवर पसरलेला आहे. त्याची संपूर्ण जमीन अग्नीने व्याप्त असल्यामुळे नेहमी जळत असते. या भयंकर नरकात सात सूर्य आपल्या हजारो किरणांसह सदैव तप्त असतात. त्यामुळे तेथील पापी प्रत्येक क्षणी वेदना भोगत असतात. या नरकाच्या मध्यभागी एक चतुर्थांश भागात शीत स्निग्ध पत्र नावाचे जंगल आहे. हे पक्षी राज त्या झाडांवरून पडलेल्या फळांची आणि पानांचे ढीग आहेत. मांसाहारी हजारो कुत्रे तिथे फिरत असतात. त्यांचे तोंड आणि दात खूप मोठे असतात आणि ते सिंहासारखे महाभयंकर दिसतात. अत्यंत थंडीने भरलेला तो नरक पाहून भूक तहानेने व्याकुळ झालेले प्राणी दुःखाने रडत तेथे जातात. अत्यंत थंड हवा तेथे वाहत असते, त्यामुळे तलवारीसारखी तीक्ष्ण धारदार पाने त्या पापी लोकांवर पडतात. त्याचवेळी तेथे कुत्रेही त्या पाप्यांवर हल्ले करू लागतात. भुकणारी कुत्रे या पापी लोकांच्या शरीरातील मांस फाडून खातात. तप्तकुंभ नरक. या नरकात अत्यंत गरमगरम भांडी पसरलेली आहे, ज्यांच्या आजूबाजूला आग जळत असते. ते उकळत्या तेलाने आणि लाव्ह्याने भरलेले आहेत. पाप्यांना नेऊन त्यांचे तोंड खाली करून त्या भांड्यात बुडवले जाते. मग महाभयंकर यमदूत त्या पापी लोकांची कवटी, डोळे आणि हाडे धारदार शस्त्रांनी काढून त्यांचा नाश करतात. गिधाडे तिथे खूप वेगात येतात आणि त्यांच्यावर झडप घालतात. त्यानंतर यमदूत त्या पापींची हाडे, मांस, डोके, त्वचा इत्यादी त्याच तेलात बुडवून त्या पाप्यांचा काढा बनवतात. अशा प्रकारे आम्ही तुम्हाला यमलोकातील अत्यंत धोकादायक आणि मुख्य सात नरक सांगितले आहेत. या सात नरकांव्यतिरिक्त अजून अठ्ठावीस नरक आहेत, जे मानवाने केलेल्या पापानुसार निर्धारित केले जातात. गरुड पुराणाच्या पुढील भागात आपण या अठ्ठावीस नरकांबद्दल जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, आजसाठी एवढेच. जाण्यापूर्वी कृपया व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. ओम नमो नारायणा.